ज्यांच्यासाठी इथे जमलोय त्या सत्कार मूर्तींना मी या ठिकाणी सत्कार मूर्ती श्री स्वागतम स्वागतम सुस्वागतम. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आणि आमच्या रसू जाधव सरांच्या सेवेचा उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती समजल्या जायची नोकरी, सॉरी, दरम्यानच्या काळात शेतीची अवस्था झाल्यामुळं नोकरीला दिवस चांगले आले, परंतु या नोकरीमध्ये सुद्धा जे नोकरीला नाहीत त्यांना नोकरी बरी वाटते आणि जे नोकरीला आहेत त्यांना व्यापार बरा वाटतो, व्यापाऱ्याला वाटतं शेतकरी चांगला आहे. परंतु आजच्या या धकाधकीच्या जीवनात नोकरी शेवटपर्यंत टिकवणं आणि सुखासमाधानानं निवृत्त होणं हा सुद्धा एक या जगातला एक लहानसा मोक्ष समजला जातो. कारण बऱ्याच अडचणी या नोकरी पूर्ण करताना येतात आणि त्या सर्वांवर अगदी आपल्या चांगल्या कार्यकुशलतेनं सर्व गोष्टी हाताळत आमच्या रसू जाधव सरांनी सेवेची आज त्यांची पूर्तता होत आहे. सर्वांतर्फे त्यांचं प्रथमतः स्वागत, अभिनंदन. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या या कार्यक्रमासाठी आमच्या शिक्षण विभागाचे सर्वेसर्वा मान्य श्री मुसदवाले साहेब, गट शिक्षणाधिकारी पंचायत देऊळगाव राजा, त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख मान्य कुंटे सर आणि विचार मंचावरील सर्वांना मी हो ना या ठिकाणी आलेल्या सर्व प्रमुख अतिथीमधून त्याचप्रमाणे इतर सर्वांना विनंती करतो की आपण सुद्धा या.